सौर कृषीपंप योजनेअंतर्गत पात्र असूनही वेळेत लाभ न मिळाल्याने मेहकर तालुक्यातील भोसा गावातील शेतकरी विष्णू जयराम चंदनसे यांनी पुन्हा एकदा प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन छेडले आहे. त्यांनी शहरातील जुन्या महसूल कार्यालयाजवळ टॉवरवर चढून रोष व्यक्त केला. विष्णू चंदनसे यांनी महावितरणकडे विहिरीवरील वीज जोडणीसाठी अनामत रक्कम भरली होती, मात्र कनेक्शन मिळाले नाही. त्यानंतर त्यांनी मागेल त्याला सौर पंप योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करून 10% अनामत रक्कमही भरली. तरीही गेल्या 10 महिन्यापासून त्यांना पंपाचा लाभ मिळालेला नाही. या विलंबामुळे त्यांना पिकाला सिंचन करता येत नसल्याने मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागत आहे. यापूर्वी 11 जुलै रोजीसुद्धा चंदनसे यांनी महावितरण कार्यालय शेजारी टॉवरवर चढून आंदोलन केले होते. त्यावेळी महावितरणचे अभियंता कळसकर यांनी 10 दिवसात प्रकरण मार्गी लावण्याचे लेखी आश्वासन दिले होते. मात्र त्यानंतरही कोणतीही कारवाई न झाल्याने त्यांनी पुन्हा आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. पुन्हा लेखी आश्वासन दिल्यानंतर आज या आंदोलनाची समाप्ती करण्यात आली.
याला का आता ही एजन्सी जे सिलेक्ट झालेली आहे, 7 जुलैला एजन्सी सिलेक्ट झाली आहे, त्यांचं अप्रुव्हल झालेलं आहे 7 जुलैला. आणि त्यांना आज बोललो आहे मी आणि मागच्या 10 दिवस त्यांना फॉलोअप घेत आहे. एजन्सीवाल्यामध्ये ते मटेरियल यायला ते ऑगस्ट मध्ये त्यांचं मटेरियल येईल आणि तेव्हा ते मटेरियल आल्यावर काम करून देतील.
आता याच्यात काय मार्ग काढणार आपण?
मार्ग म्हणजे आता तिकडून एजन्सीकडून जे डेट येईल त्या डेटप्रमाणे मी त्यांना लिहून देईल, अशा अशा डेटला तुमचं काम होईल म्हणून.